हॅलो फ्रेंड्स, आज मी ना तुम्हाला ना अशी बावळटासारखी गोष्ट सांगणार. म्हणजे गोष्ट म्हणजे नाही आहे ती गोष्ट, ती असं हे आहे, काय बोलतात त्याला, काहीतरी शिकवण्यासारखं. सारखं मी काहीतरी सांगते ना तुम्हाला, स्टोरीज सांगते, अजून आज काय झालं काय झालं ते पण चांगलेच असतं, पण आज मी तुम्हाला खूप चांगलं सांगणार आहे काहीतरी आणि ते तुम्हाला खूप चांगलं वाटतं. ते माझ्या मॅथ्स टीचरने शिकवलेलं आहे. तर असंच अभ्यास क घेता घेता त्यांनी आम्हाला असंच सांगितलं की कोणी लोक ऐकत नव्हते, असं अभ्यास नव्हतं करत, म्हणून त्यांना सांगितलं. तर ते मला आवडलं. कोणत्या लोकांना नसेलच कळलेलं, पण जे सगळ्यात हुशार आहे आमच्या क्लासमध्ये, तर खूपच कमी हुशार आहे आमच्या, पण तरी तरी त्यांना कळलं आणि मला कळलं, म्हणून मला ती गोष्ट खूप आवडली. गोष्ट म्हणजे असं ते शिकण्यासारखं खूप आवडलं, म्हणून मी आज तुम्हाला ते सांगणार आहे. तर काय आहे, आता तुम्ही समजा एक छोटी मुलगी आहे, इमॅजिन करा, एक छोटीशी मुलगी आहे, तिच्या तिचं नाव रिंकी आहे, रिंकी. तिचे मॅमनी बोललं की बेटा, एक तिलाच फक्त, कारण ती क्लासमध्ये हुशार होती, तर तिला म्हटलं मॅमनी, का गं रिंकी, हे सगळं नव्हतं सांगितलं मॅमनी, पण मी तुम्हाला सांगते असंच काहीतरी करून, का गं रिंकी, तू या एका एक हे आहे काहीतरी असं शिकवण्यासारखं, त्यामध्ये तू पार्टिसिपेट करतेस का, तू हुशार आहेस म्हणून. मग तिने म्हटलं हो करते ना, काय आहे ती गोष्ट. मग तिने सांगितलं, मग तेच तिला एक्सप्लेन करायचं होतं स्टुडंट्सला. मग ते स्टुडंट्स पण शिकायला पाहिजे, स्टुडंट्स त्यांचे पण माझ्या क्लाससारखे जरा जास्त हुशार नव्हते, म्हणून मग त्यांनी ते तिने तसं केलं. मग तिने म्हटलं ठीक आहे मी सांगते, तर आधी काय करायचं. मग मॅमने तिला सांगितलं काय करायचं. तर मॅमनी सांगितलं दोन दगड आहेत, एक छोटा एक मोठा, आणि मोठ्या ह्याच्यामध्ये मोठ्या ह्याच्यामध्ये अभ्यासाचे पुस्तकं आहेत, फाईल्स आहेत अभ्यासाचे, आणि अभ्यासाचे लॅपटॉप्स आहेत, त्यात गेम खेळण्यासारखे नाही आहेत. त्या त्या लॅपटॉपमध्ये गेमचं ॲपच नाही आहे, तर ते गेम वगैरे काहीच नाही, फक्त अभ्यासाचं एक मोठ्या दगडात. छोट्या दगडात काय ते बसणार तर नाहीच आहे, फक्त मी तुला सांग, असं इमॅजिन करा.
छोट्या दगडात ड्रॉइंगचे बुक्स आहेत, कलर्स आहेत, खेळणी आहेत, असं काहीतरी करण्यासारखं, आणि गेमसाठी फोन आहेत. तर असं आहे. तर आता तुम्ही हे सोडा, त्याच्या आतमध्ये काय नंतर विचार करा, ते आतमध्ये काय. तर आता तुम्ही आता मॅमनी सांगितलं हे असं सगळं कर विचार, आणि आता तू बॅलन्स कसं करशील? आता तुम्ही जर छोट्या दगडावर मोठा दगड ठेवला तर तो उभा राहील का एकदम सरळ? कधी कधी राहतो, पण नेहमीच राहील का? नाही, तो धाडकन पडेल मोठा दगड. पण जर तुम्ही मोठ्या दगडावर छोटा दगड ठेवला तर तो राहतो ना. हा, आता तुम्ही समजा खाली खाली इकडे इकडे स्टार्ट होतो, इकडनं इकडनं दिवस स्टार्ट होतो, इकडनं दिवस एंड होतो. दिवस म्हणजे वेळ, वेळ हा, इकडनं वेळ सं इकडनं वेळ संपतो, इकडनं वेळ सुरू होतो. तर सुरू होताना सगळ्यात आधी तुम्ही अभ्यास कराल, मग खाली खेळायला जाल, है ना? असं कराल तुम्ही आधी अभ्यास मग खेळायला जाल. तसंच आता आता खाली सुरू, इकडे एंड ना. आता सुरुवातीला तुम्ही काय करतात, खेळतात कोणत्या दगडात, नाही, सुरू तुम्ही काय करतात, अभ्यास करतात. तो कोणत्या दगडात अभ्यासाचा आहे? मोठा. तर आधी मोठा ठेवायचा खाली ना, मोठा ठेवावा लागेल खाली, कारण तो तिकडनं सुरू होतं. तिकडे ठेवला मोठा दगड. आता वरती काय आहे? एंड. एंड नंतर तुम्ही काय करतात, खेळायला जातात. तर मग छोटा दगड त्यात खेळणी, बुक्स, याचे ड्रॉइंगचे कलर्स आहेत ना. तर असं होतं ते. मग ते मॅमला खूप मस्त, म्हणजे मलाच ते खूप मस्त वाटलं मॅमनी सांगितलेलं. तर हे होतं ते. कसं होतं, तुला कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा.